शहरातील साने गुरुजी विद्या मंदिर शाळेत 22 ते 28 जुलै दरम्यान शिक्षण सप्ताह साजरा करण्यात आला. या सप्ताहाअंतर्गत शनिवारी शाळेत इको क्लब स्थापन करण्यात आला व अ प्लांट फॉर मदर अभियानाअंतर्गत शालेय आवारात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी गटशिक्षणाधिकारी रावसाहेब पाटील, मुख्याध्यापक संजीव पाटील उपस्थित होते. यावेळी पहिली ते सातवी पर्यंतच्या 35 वर्गाच्या विद्यार्थ्यांनी वड, नीम, आंबा यासह इतर रोपांची लागवड केली. शिक्षण सप्ताहाअंतर्गत सांस्कृतिक दिवस देखील साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करत सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. तर क्रीडा दिवसाच्या निमित्ताने पारंपरिक भारतीय खेळाची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली व ते खेळ घेण्यात आले. अध्ययन अध्यापन साहित्य दिवस आणि मूलभूत संख्याज्ञान आणि साक्षरता दिवस साजरा करण्यात आला. शिक्षण सप्ताहात विद्यार्थ्यांना अनेक नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या. त्यामुळे विद्यार्थी वर्गात आनंदाचे वातावरण दिसून आले. नातेवाईकांच्या चुकीच्या सांगण्यामुळे एकमेकांपासून 5 वर्ष लांब गेलेले दोन जोडपे लोक अदालतीमुळे पुन्हा सुखाने नांदायला तयार झाले. शनिवारी झालेल्या लोक अदालतीत 1212 प्रलंबित खटल्यापैकी 106 खटले निकाली लागले. एकूण 1,89,74,351 रुपयांची वसुली करण्यात आली. तसेच 2373 वादपूर्व खटल्यापैकी 31 खटले निकाली लागले. त्यात 30,97,250 रुपयांची वसुली झाली. मात्र नगरपालिकेच्या 96 थकबाकीदारांना वाटाघाटी करण्यासाठी लोक अदालतीत बोलवण्यात आले होते. नगरपालिका एक पाऊल देखील मागे सरकायला तयार नव्हती, म्हणून तडजोड होऊ शकली नाही. तडजोड करायची नव्हती तर नगरपालिकेने हे खटले लोक अदालतीत ठेवण्यास संमती का दिली, असा संतप्त सवाल सामाजिक कार्यकर्ते पंकज चौधरी यांनी व्यक्त केला आहे. थकबाकीदारांना फक्त न्यायालयाचा धाक दाखवून तडजोडीसाठी बोलावले, मात्र पालिकेने तडजोडीची भूमिकाच घेतली नाही. दरम्यान कौटुंबिक खटल्यात तडजोड करत असताना एका नवऱ्याला आपण नातेवाईकांच्या सांगण्यावरून पत्नीशी वाद घातलेत याचा पश्चाताप झाला, त्याच्या डोळ्यात अश्रू तरळले. तर एका पत्नीने देखील नातेवाईकांनी कान भरल्यामुळे आमच्यात गैरसमज झाले असे कबूल करून तिलाही रडू कोसळले. मात्र लोक अदालतीत तडजोड होऊन दोन्ही दाम्पत्याने सुखाने संसार करण्याचा निर्णय घेतल्याने त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. लोक अदालतसाठी 4 पॅनल गठीत करण्यात आले होते. त्यात जिल्हा न्यायाधीश व्ही. बी. गव्हाणे, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर पी. पी. देशपांडे, सहदिवानी न्यायाधीश कनिष्ठ स्तर एन. आर. यलमाने, सहदिवानी न्यायाधीश कनिष्ठ स्तर श्रीमती ए. यू. यादव यांनी काम पाहिले. तर पॅनल पंच म्हणून advocate V. Y. Badgujar, advocate R. R. Patil, advocate Sandeep Ashok Dambare, advocate Madhuri A. Brahme यांनी काम पाहिले.
यावेळी वकील संघाचे ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट विलास डब्ल्यू वाणी, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट YP Patil, उपाध्यक्ष ॲडव्होकेट नंदलाल व्ही सूर्यवंशी, सचिव ॲडव्होकेट जितेंद्र पी साळी व सरकारी वकील किशोर बागुल, शशिकांत पाटील, राजेंद्र चौधरी तसेच न्यायालयीन कर्मचारी उपस्थित होते. शहरातील गांधीपुरा भागातील अल्लामा फजले हक खैराबादी स्टडी सेंटर अँड पब्लिक लायब्ररीतर्फे विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यात अर्बन बँकेचे chairman Pankaj Mundade, vice chairman Ranjit Shinde, builder Prashant Nikam यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी लायब्ररीचे अध्यक्ष रियाज शेख, प्राध्यापक अशोक पवार, प्राध्यापक डॉक्टर लीलाधर पाटील, बन्सीलाल भागवत, नगरसेवक श्याम पाटील, सोमचंद संदानशिव, पन्नालाल मावळे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन अ रज्जाक शेख यांनी केले. अमळनेर शहरातील स्वरसुमन फाउंडेशनतर्फे 28 जुलै रोजी शहरातील बन्सीलाल पॅलेसमध्ये सायंकाळी 5 वाजता गुरुपौर्णिमा संगीत समारंभ माझा भाव तुझ्या चरणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. प्रथम सत्रात नीलाक्षी संदानशिव यांचे गायन तर यज्ञेश जेऊरकर यांचे एक तबला वादन होणार आहे. तर दुसऱ्या सत्रात प्रताप महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर SR Chaudhari, निवृत्त मुख्याध्यापक डॉक्टर दिगंबर महाले आणि प्राध्यापक डॉक्टर नैना नवसारीकर या गुरूंचा कृतज्ञ सोहळा आयोजित केला आहे. तर तृतीय सत्रात डॉक्टर अमोघ जोशी यांचा स्वराभिषेक कार्यक्रम होणार आहे. तर या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन डॉक्टर अमोघ जोशी, डॉक्टर राहुल मुठे आणि डॉक्टर अविनाश जोशी यांनी केले आहे.